पुणे गाडी सुरू करा. शिंदखेडा रेल्वे स्टेशनवर रेल्वे संघर्ष समितीचे रेल रोको आंदोलन. माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी आंदोलनापूर्वी घेतली आंदोलकांची भेट. शिंदखेडा येथील रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा तसेच पूर्ण गाडी सुरू करण्यात यावी या संदर्भात रेल्वे संघर्ष समिती विविध मागण्यांसाठी बऱ्याच काळापासून संघर्ष करत आहे. परंतु अद्याप पावेतो कुठलीही प्रतिक्रिया प्रशासनाद्वारे मिळाली नसल्यानं आज दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी शिंदखेडा रेल्वे स्थानकावर रेल रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी शिंदखेडा स्थानकावर एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा तसेच पुणे गाडी सुरू करण्यात यावी या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी रेल्वे रुळावर बसून घोषणा दिल्या. पुणे गाडी सुरू झालीच पाहिजे, एका पेस गाड्यांना शिंदखेडा स्थानकावर थांबा मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. रेल्वे पोलिसांनी मध्यस्थी करत आंदोलकांना रेल्वे रुळावरून उठवण्याचा प्रयत्न केला व समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलकांनी नवजीवन एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर मध्यभागीच रेल्वे थांबून तब्बल पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत रेल्वे थांबून ठेवण्यात आली होती. या आंदोलनाची पूर्वसूचना रेल्वे संघर्ष समितीच्या वतीनं प्रशासनाला देण्यात आली होती. प्रसंगी रेल्वे पोलीस फोर्सचे assistant commandant R R James यांच्या नेतृत्वात रेल्वे पोलीस फोर्सच्या जवानांचा ताफा कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उपस्थित होता. यावेळी आरपीआयचे इन्स्पेक्टर बसंतराय यांच्यासह दोन सब इन्स्पेक्टर व अन्य मिळून वीस जवान उपस्थित होते. यावेळी आंदोलन स्थळावर उपस्थित रेल्वे अधिकारी आंदोलनादरम्यान रेल्वे वाहतुकीवर होणारा परिणाम कमी करण्याच्या दृष्टिकोनानं त्यांच्या वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांच्या संपर्कात होते. रेल्वे अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार आंदोलकांच्या मागण्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लवकरच पोहोचविण्यात येणार असल्याचं समजतंय. मा प्रसंगी माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी आंदोलकांना आंदोलन सुरू होण्यापूर्वी भेट दिली. यावेळी रेल्वे संघर्ष समितीचे गोविंद प्रकाश मराठे यांनी आंदोलनाचं नेतृत्व केले. प्रसंगी गट नेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष उल्हास देशमुख, प्रकाश पाटील, भिला पाटील, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, भाजपा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन, संजय पाटोळे, खानदेश रक्षक ग्रुपचे सदस्य तसेच चंद्रकांत गोधवाणी, राकेश महिरे, राजेंद्र मराठे, गजानन भामरे, सुनील परदेशी, माजी नगरसेवक बाळासाहेब गिरासे, याकूब पठाण तसेच मोठ्या संख्येनं रेल्वे संघर्ष समितीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
का जो रेल रोको आंदोलन हुआ है शिंदखेड़ा शहर में, यहाँ पर नवजीवन एक्सप्रेस को रोका गया था. इस आंदोलन को हमने देखा कि यहाँ पर सक्सेस होता हुआ दिख रहा है. इस बारे में आपका क्या राय है?
हाँ, इनकी डिमांड थी कि ये पूना जाने वाली एक नई ट्रेन स्टार्ट की जाए, जिसका स्टॉपेज सिंदखेड़ा और इधर पे नरडाना और काफ़ी सेक्शन में हॉल्ट दिए है। इसकी सूचना इन्होंने दी थी इसके पहले।
इसके रेल रोको आंदोलन के बारे में आपको पहले से जानकारी थी?
इसकी पहले से जानकारी थी, उन्होंने रिटर्न रिटर्न में दिया था, इसलिए बंदोबस्त लगा था।
तो आपके कितने जवान इसमें शामिल?
हमारे बीस जवान इसमें आए थे बंदोबस्त और जी आर पी के बीस स्टाफ।
बीस जवान मतलब तीन सेक्शन, तीन सेक्शन. आप एक आप असिस्टेंट कमांडेंट, एक इंस्पेक्टर और दो सब इंस्पेक्टर, बाकी सब जवान.
दो सौ बाकी स्टाफ था।
जी आर पी जवान शामिल थे?
हाँ, इसमें दो सब इंस्पेक्टर थे, उनका पंद्रह पंद्रह स्टाफ।
जी. आपका अभी ये जो आंदोलन आंदोलक यहाँ से चले गए, तो अभी आपका क्या मूवमेंट रहेगा?
अभी यहाँ से इसके बाद दोंडाईचा में भी रेल रोकने का विचार है, उन्होंने दिया हुआ है, वहाँ बंदोबस्त लगा।
Thank you.
आपली रास्त मागणी आहे. धुळ्याहून, धुळे जिल्ह्यातनं पुण्याला जायला मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असतात आणि इतर लोकांचंही जाणं येणं असतं आणि त्याच्यामुळे पुणे गाडी व्हावी ही मागणी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की मी सोमवारी मंगळवारी रेल्वे मंत्र्यांना भेटणार आहे आणि आपली मागणी त्यांच्यासमोर मांडणार आहे आणि येत्या चार पाच महिन्यात पुणे गाडी कशी सुरू होईल सगळ्या प्र सगळा प्रयत्न आपला माजी खासदार म्हणून निश्चितच करेन अशी खात्री आपल्याला देतो.
गाड़ी क्या क्या है?
इसमें जो डिमांड है सुरा, इनकी डिमांड है कि
पूरी अहमदाबाद, तुमने लिखा है ना?
भूसावल नंदुरबार जो पैसेंजर चलती है उसको सूरत किया जाए. डाउन में जो भागलपुर सूरत है ये सिंदखेड़ा में हॉल्ट किए दिया जाए, भागलपुर सूरत जो सप्ताह में दो दिन है. प्रेरणा एक्सप्रेस जो रहती है उनका हॉल्ट सिंदखेड़ा में दिया जाए. ये हमारे सा, सारे पूरी अहमदाबाद इसका हॉल्ट डिमांड किए हैं.
पूरी अहमदाबाद, पूरी अहमदाबाद, पूरी अहमदाबाद
ये सारी गाड़ियों का हॉल्ट पैसेंजर का डिमांड के रखते हुए हम ऊपर अधिकारी को पहुंचाने का पूरी
पैसेंजर और मेन गाड़ी पुणे,
भुसा भुसावल से दादर जो स्पेशल ट्रेन चलती है उसको स्पेशल निकाल के जनरल में किया जाए, क्योंकि
करेंगे.
क्योंकि उसका भाड़ा ज़्यादा है.
उसका फेयर ज़्यादा है.
हम्म
हाँ,
हाँ बराबर, वो
ठीक
भाड़ा ज्यादा है.
हाँ तीस सितंबर कुछ तो भी लास्ट डेट है उसका, हाँ उसका लास्ट डेट है.
सब सब हम लिख के देंगे. सब जो जो डिमांड
हाँ उसको
डायरी में नोट करो.
रहेगा, जो डिमांड है सूरत भुसावल स्पेशल गाड़ी है, स्पेशल गाड़ी है, उसको एक्सटेंशन नहीं, हम तो क्या बोल रहे हैं कि वो नॉर्मल नंबर
एक्सटेंशन नहीं चाहिए उसको, नहीं नहीं नहीं, वो जो भुसावल दादर है ना, हाँ उस एक्सटेंशन नहीं चाहिए अब, नहीं हाँ रेगुलर में, हाँ हाँ
रेगुलर.
से रेगुलर नंबर से चलनी चाहिए ताकि टिकट का रेट
रेगुलर होना, हाँ बराबर बराबर, टिकट टिकट हाँ फेयर ज़्यादा।
और पुणे गाड़ी की डिमांड हमारी नहीं, सारी नहीं, पहले पुणे गाड़ी की
हाँ कम हो. ये सारी मांग को हम हाँ, पुणे गाड़ी का जो डिमांड किए हैं, मेन जो ये अपना एजिटेशन या डिमांड रखते हुए लाइन पे उतरे थे, इनको हम आगे पहुंचा रहे हैं.
सिंदखेड़ा
पूना ताप्ती लाइन से चलने वाली, पूना जाने वाली गाड़ी जो शुरू करने के लिए डिमांड रखे हैं, इनका हम अपने अधिकारीगण को पहुँचाएंगे।
आपका नाम और पद नाम बताएं.
मेरा नाम traffic inspector L B C L B C L B.
M B Singh, L B Singh.
Bharat माता की. तरी आपण आज पंधरा ऑगस्ट रोजी शिंदखेडा रेल्वे स्थानकावर रेल रोको हे पूर्णपणे केलं आहे. तरी शासनाला माझी विनंती आहे की ताप्ती सेक्शनहून पुणे जाण्यासाठी व येण्यासाठी गाडी नवीन सुरू करावी आणि शिंदखेड्याला थांबा मिळावा. दुसरी मागणी अशी आहे, सा हप्त्यातनं दोन दिवस भागलपूर सुरत चालते, त्या गाडीला शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा. प्रेरणा एक्सप्रेसला थांबा मिळावा. पुरी अहमदाबाद जी बिफोर चालती तिला सुद्धा शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा, अशी मागणी घेऊन आम्ही आज रेल रोको केलेलं आहे. तर आमचे नेते श्री जयकुमार भाऊ रावल साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आमचे गटनेते अनिल रावसाहेब, प्रकाश आप्पा देसले, उल्हासदादा भिला पाटील व सर्व आमचे जे रेल्वे प्रवासी संघर्ष समितीचे सदस्य यांच्यातर्फे आणि परसामळ, कुमरेज गाव, बंडगाव या सर्व परिसरातील गावांच्या लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद करून रेल रोको आंदोलन केलेलं आहे. आणि आमची रेल्वे प्रशासनाला मागणी आहे की तात्काळ आमची दखल घेऊन पुन्हा गाडी सुरू करावी, ही नम्र विनंती. धन्यवाद.